नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये, काही भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळू शकतो. तर त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये तेजी पाहायला मिळते. मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला पाच रुपये सुधारणा या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात ज्वाला मिरचीची देखील आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते.
साडेतीनशे आणि सातशे.
पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पावट्यासाठी पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे आहेत ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. बिटांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला बिटांच्या दरावरती पाहायला मिळते. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर रताळ्यांसाठी झालेलं पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर रताळ्यांसाठी पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेफार कमी हो झालेले पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर हिरवे चायना काकडीसाठी वीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या हिरव्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापासून हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. तर बरेच दिवसापासून हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला तोंडल्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये फाफडाचे दर जे आहे ते तीस रुपयापासून पाहायला मिळते. बीनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्सची आवक पाहायला मिळते. भेंडीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर टोमॅटोचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
वांग्याची आवक या ठिकाणी आपण आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून वांग्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पुन्हा एकदा पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती वाटाण्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर हळूहळू फ्लावरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये वाळलेल्या भुईमुग शेंगाची आवक पाहायला मिळते. तर वाळलेल्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वाळ्या भुईमुग शेंगासाठी साठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून दर पाहायला मिळतोय. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या आल्यासाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, सातारा आल्याची क्वालिटी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला पाच रुपयांची सुधारणा झालेली पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पालकसाठी साधारणतः पाच रुपयाला एक या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेपूचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोथिंबीरचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. गावरान कोथिंबीरसाठी मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक अ, पाहू शकता, हलक्या क्वालिटीमध्ये मेथीची आवक पाहायला मिळते.